अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, अरे उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे आले रे आले, आले रे आले, उंदीर मामा की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Welcome to my YouTube channel. Channel.
मित्रांनो, हे आपलं जुनं घर आहे आणि हे बघा आपले बाप्पा इथे बसतात. तर आपण जाऊया आतमध्ये, जे डेकोरेशन केलेलं आहे ते थोडं पाहून घेऊया. हे बघा, तर हे अशा प्रकारे आपल्या इथे दारातसुद्धा म्हणतात ना आपण जसे पट्टी लावतो मुंबईमध्ये तसे तोरण वगैरे असं लावलेलं आहे खूप छानपैकी. आणि जास्त काही गर्दी डेकोरेशनमध्ये केलेली नाही आहे, सिम्पल असं आहे, जास्त गर्दी कुठं असं काही नाही. तर बाप्पा येते त्यांना थोडीशी सजावट होईल, त्यानंतर खूप छान वाटेल. काका काय उशीर आहे ना आपल्याला जायला थोडा?
हो हो, आता जाऊया.
तर आता आपण निघूच एक अर्ध्या तासामध्ये, सर्वांची तयारी झाल्याच्या नंतरला. हे वरती असे सिलिंग मारलेली आहे, हे बघा काका, हे बघा, हे आमचे काका आहेत.
हा हा ह्याच्यावर
पण आल्यापासून आधी तुम्ही असेच दिसले पाहिजेत. मी तर म्हणतो तुम्हाला झूम करून घेते बघा, आल्या आल्यापासून दिसत नाही.
अरे तू नको, अरे ह्याच्यावर कॅमेरा होते.
हे बघा, रिसेंट आणि साधं सिम्पल, जास्त कुठे काही गर्दी नाही, काही नाही, बघायला सुद्धा खूप छान वाटतं. हे बघा, हे अशा प्रकारे. काका इथे लाय तो बल्ब बंद कर ना, तो बल्ब आणि ही हा ही ट्यूबलाईट बंद कर ना. हा, तर हे बघा, थोडासा अंधारामध्ये असा लुक येतोय बघा. सर्वांची अजून तयारी होणं बाकी आहे, एक अर्धा तास अजून जाईल मला वाटतं तो. पण चाकरमानी ज्या क्षणाची वाट बघत असतो, जसं आपण म्हणतो की बरेचशी लोकं जर गावाला येत नसेल, मी तर आधी येत नव्हतो, आता दोन वर्ष झाली मी गावी येतोय. तर चाकरमानी म्हणतात ना की ज्या क्षणाची वाट बघत असतो की गणपतीला आम्ही गावी जाणार, गणपतीला आम्ही गावी जाणार, असं मी बऱ्याचपैकी ऐकलं असेल. तर मी तो ते क्षण हेच आहेत. आमच्या बाप्पांची अजून तयारी झाली नाही, सर्व तयारी करतायत, म्हणून मी तर रस्त्यावरतीच उभा आहे की जेणेकरून त्यांची तयारी झाली तर आम्ही सर्व इकडनं असं एकदम जाऊ आणि आमच्या बाप्पा जो आहे तो घेऊन येऊ. काय श्लोक?
हा,
तर श्लोकच्या पण घरची तयारी झालेली नाही आहे ना श्लोक?
नाही
अशा प्रकारे आमचे चुलते आलेले आहेत.
अच्छा, नमस्कार.
तर काका सुद्धा गणपतीसाठी इथं प्रत्येक वर्षी येतो, कोणताही वर्ष त्यांनी असं मिस केलेलं नाही.
हा, पण गणपती
भले एक दिवस का होईना पण काका येऊन जातो. पण असं होत नाही कधी एक दिवस होत असं नाही, काका असतोच विसर्जन पण काका असतो तिथे.
पण आल्यावर जाऊसा वाटत नाही. नंतर आल्यावर मी बाबा अशी ओढ आहे गणपतीची की आल्यावर जाऊसा वाटत नाही.
<laughs>
आणि आमचा श्लोक राकेश मोरे ह्या मुलाला पण बघा आता किती शाळेला कधी सुट्टी पडते आणि गावी कधी येतोय असं होतं त्याला.
काकाबद्दल जर बोलायचं झालं तर काका खूप छान असा एक वादक आहे.
फक्त पाच दिवसच सुट्टी होती, पण मी दहा दिवस.
काका खूप छान ढोलकी वाजवतात.
ढोलक नाचा वाया डान्स.
आमच्याकडे तरी नाच असून द्या किंवा भजन असून द्या, तर काका खूप छान पद्धतीने ढोल ढोलकी वाजवतात. काय काका?
हो हो, ढोलकी पहिल्यापासून वाजवत
तर त्याचाच आनंद घ्यायला सर्व महिला वर्ग किंवा पुरुष वर्ग, लहान मुले सर्वजण एकत्र असतात आणि अख्ख्या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये म्हणजे बारी बारीने सर्वांकडे नाच भजन या सर्व गोष्टी होतात.
आनंद घेतात बाळ. हे बघा
हे बघा, हे पण आमचे काका आहेत, हे पुण्याला असतात.
पूर्ण ते पण आवर्जून आले.
तर या अशा पद्धतीमध्ये आमचा कार्यक्रम होतो. काय काका?
हे बघा असं हो पाय
येस येस येस. तर चला आता आमच्या घराची तयारी झाली आहे, सर्व एक एक जण येत आहेत. आता ए रोहनदा, bye bye Mukund bye, Mukund bye. चला मित्रांनो, इथं आतमध्ये जाऊया. इथं संजय बुवा आपले आहेत, त्यांचं वर्कशॉप आतमध्ये आहे, कारखाना आतमध्ये आहे. आज जाऊया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती आपल्या पुढे बाप्पा. भरपूर गर्दी झाली आहे. ए, नमस्कार संतोष दादा, नमस्कार.
बाहेर टाटेल आहे, बाहेर हे लागलेली आहे, वाटा लागलेली आहेत.
हा हा नक्की नक्की नमस्कार. गणपती बाप्पा. ए रोहन, अरे आमचे काका कुठे आहेत?
जरा साईड घ्या, साईड घ्या जरा.
मंगल मूर्ती. अरे उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, गणपती आले, गणपती आले, मोरया.
अरे आले रे आले आले रे आले गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती. अरे उंदीर मामा की
तुझे आनंद तुझी नमुने त्वमेव बन्धुः सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव प्रकृतिस्वभाव ॐ यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
काय बघितलं भाऊ?
बस बस.
तो दुसरा एक पेंडा लावणार नाही आला.
आमचे बाप्पा आले.
गणपती बाप्पा बाप्पा मंगल मूर्ती, अरे उंदीर बाबा की. कुठला बघा. नमस्कार राकेश मोरे साहेब. हा बघ मस्त ना गणपती बाप्पा. काय तुझं काय म्हणणं काय सांग? नाही नाही काय काय म्हणणं काय सांग तुझं? गणपती बाप्पा पिंटाचा. काय मग आजची जी काही सेवा होती त्यामध्ये तुम्ही काय बोलू शकता की बाबा आजचा दिवस म्हणजे हा दिवस तुमच्यासाठी म्हणजे म्हणतात ना की माहितीपूर्वक आहे, अशाचा भाग नाही की आमच्या की आज मी पहिल्यांदाच आलोय.
आजची सेवा अवर्णनीय आहे. हो. हा हा दिवस कसा माहिती आहे, आम्हाला थोडं दुःख पण होतं, थोडा आनंद पण होतो.
आता तुम्हाला
कारण की आमचा कारखाना, आमचा पूर्ण कारखाना खाली होतो आज, त्यामुळे आम्ही दुःख होतो आणि घरी गणपतीमुळे आम्हाला आनंद होतो.
हां हां बरोबर बरोबर. तर स्वामींच्या घरात सुद्धा गणपती बाप्पा असतात, ते बघा त्यांच्या. तर नक्कीच काका बोलले त्याप्रमाणे आपण प्रसाद घेऊया. तर काका बघा एवढ्याने काय होणार आहे.
माणसा बघून प्रसाद द्या का? माणूस बघून प्रसाद द्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
येतच नाही.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. परत परत
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे आले रे आले, आले रे आले.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे हुंदीर मामा की. आले रे आले, आले रे आले गणपती बाप्पा. अरे मंगल मूर्ती मोरया. गणपती आले, गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया. अरे एक दोन तीन चार, अरे एक दोन तीन चार. मोरया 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 मोरया. मोरया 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 मोरया. गणपती आले. मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार. बाकी काय बघा, हा समजा बघा. गणपती बाप्पा,
मोरया
गणपती बाप्पा.
मोरया बोला तरी. नाही तिकडे बघा. हसा जरा. वर वाट. पाया पडा. शिवबीरा.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही, देव तिकडे, बरोबर आहे त्यांचं, बरोबर आहे.
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑल करा.
हा बस.
खूप सारं लाईक आणि शेअर पण करा. हा.